त्यासाठी आम्हाला अविनाश बर्गे साहेबांनी खूप मदत केली, मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही ह्या गोठ्याचं नव्याने पूर्णपणे बांधकाम केलं. खर्च बराच झाला, म्हणजे आमच्या अपेक्षेच्या पेक्षा दुप्पट तिप्पट खर्च झाला. पण जे काही करायचं ते उत्तम करायचं हाच विचार लहानपणापासून आमच्या मनात असल्यामुळं आम्ही हा गोठा जितका चांगला करता येईल तितका केला आणि ते करण्यासाठी आम्हाला बर्गे साहेबांनी खूपच मदत केली. त्यांची माणसं बांधकाम करणारी त्यांनी पाठवली आणि हा गोठा आमच्या मनासारखा बांधून तयार केला. गोठा बांधून झाल्यानंतर म्हशी आणायलासुद्धा बर्गे साहेबांनी खूप मदत केली आणि आम्ही 10 म्हशी मुरा जातीच्या या हरियाणामधून त्यांच्या मार्गदर्शनाखाली विकत घेतल्या. त्याच्याबरोबर एक रेडाही घेतला, म्हणजे मग आम्हाला कुणावरही अवलंबून राहायची जरूर नाही.